मित्र हो नमस्कार, मी शिवाजी सातपुते. सध्या महाराष्ट्रभर जो लाडक्या बहिणीचा बोलबाला चालू आहे त्या संदर्भातली एक कविता. कविता अशी आहे की लाडक्या तुझ्या भावाला माग तू कायपण, लाडक्या तुझ्या भावाला माग तू कायपण, वाहत्या या पाण्यामध्ये धुवून घे हात पण, लाडक्या तुझ्या भावाला माग तू कायपण. उखाण्यानंतर पैठणी साडी, डोळ्यावर गॉगल, दोन चाकी गाडी. उखाण्यानंतर पैठणी, डोळ्यावर गॉगल, दोन चाकी गाडी, संधीचं सोनं कर, प्रचाराला येणं कर, डोकं पाहून भावाचं, मतांची झोळी भर, इज्जतीनं वागण्यासाठी पदराला सावर तू, भानावर ये अक्का, स्वतःला आवर तू, विचारानं लढ बये, उडव बार दनादन, लाडक्या तुझ्या भावाला माग तू कायपण, वाहत्या ह्या पाण्यात धुवून घे हात पण. हळद लाव कुंकू लाव टिकली लाव, पटत नाही भावाशी थोडा तरी जीव लाव. हळद लाव कुंकू लाव टिकली लाव, पटत नाही भावाशी थोडा तरी जीव लाव. महागाई भरडायला मिक्सरसह भांड माग, महागाई भरडायला मिक्सरसह भांड माग, राजकारण शिजवायला पॉवरफुल्ल कुकर माग. किती जीव भावाचा खेळवी जसा गारोडी, किती जीव भावाचा खेळवी जसा गारोडी, जिथे खेळ पैठणी पिंगा घाली दारोडी, हळद कुंकू लावून गौतमीची लावणी पण, लाडक्या तुझ्या भावाला माग तू कायपण, वाहत्या या पाण्यामध्ये धुवून घे हात पण. राजकारणी पोळीसाठी लोखंडी तवा माग, डाव सारे उलथाया स्टीलचे उलथणे माग, नाक नेमके पकडाया टपारी सांडसी माग, नाक नेमके प पकडाया सपारी सांडसी माग, गाळाया टाळाया लोखंडी चाळणी माग, गळ्यामध्ये नेकलेस नाकामध्ये बुगडी माग, फेकून मारण्यासाठी काचेची बांगडी माग. तू ताई तू लाडकी बहीण तू माझी आई पण, तू ताई तू लाडकी बहीण तू माझी आई पण, लाडक्या तुझ्या भावाला माग तू कायपण, वाहत्या ह्या पाण्यात धुवून घे हात पण, तू फक्त होय म्हण तुझ्यासाठी काय पण.